त्यानंतर मी असं म्हटलं होतं की रायगड या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक डान्स बार आहे त्यानंतर लाईव्ह ऑर्केस्ट्रावरती योगेश फुले यांच्या नेतृत्वात मनसेच्या काही सिस्टम म्हणजे आहे वाढती तोडफोड केलेल्या आहे तर याकडे कसं पाहतात अगदी सकारात्मक भूमिका आहे जी राजसाहेब नेहमी म्हणतात की आज जे महाराष्ट्रामध्ये घडत आहे आणि ते घडण्याचं कारण सुद्धा कायदेच आहेत ना तुम्ही एकीकडे कायद्याचं बंधन लोकांसाठी ठेवता पण जे बारसाठी कायदे केलेले आहेत त्याचं पालन का होत नाही ते पण व्हायला पाहिजेत ना कुठल्या पालन बरेच असे कायदे आहेत की आतमध्ये जे तुम्हाला बॅरिगेज दिलेत काही मुली नाचतात काही डान्स करतात त्याचंही बंधन आहे तेही पालन केलं जात नाही बारच्या वरती तुमचं लॉजिंग सिस्टम आहे हा हा गैरप्रकार न वाटत नाही का आणि हे गैरप्रकार कुठेतरी थांबले पाहिजेत आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी आज विकल्या जातात तिथे भरपूर पैसा मिळतो आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांना आणि तोच पैसा आज हे हे लोक घेऊन जातात त्यांच्या देशामध्ये त्यांच्या राज्यामध्ये हे कृतर थांबलं पाहिजे कायद्याचं बंधन सगळ्यांचं कायद्याचं बंधन त्यांनी पाळालं पाहिजे आणि मी तर त्याचं समर्थन करायची दाखल झाले त्यांना सरेंडर होण्याचं पोलिसांनी आहे फोन स्विच ऑफ आहेत त्याचं कारण काय की कुठल्या प्रकारचे त्यांच्यावर सेक्शन लागले हे आता आम्ही अथवे जाऊन ते बघणार आणि त्यांना हजर करणार कारण एफ आय आर झालंय तर ते हजर करणं बंधनकारक आहे भाव सरेंडर करणार राज ठाकरे असं देखील म्हणले की जे पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये जे रांगवार आहेतच ना अमराठी लोकांच आहेत वास्तू आमच्या जरी लोकांच्या असल्या तरी बऱ्याच अमराठी लोकांना इथे बिनधोकपणे लायसन दिले जातात तोच आपल्या इथल्या समाजाने कोणी अर्ज करावा त्याला लवकर लायसन दिले जात नाही त्याला कारण काय ते लोक पैसे पुरवठा करतच नाही ना जे उत्पन्न शुक्लचे अधिकारी आहेत हे फक्त जमिनीवर आहेत त्यांच्या केबिनच्या बाहेर निघतच नाही कधी गेलेत का कुठल्या प्रकारची दारू तिथे विकली जाते बघायला गेलेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून बोलतो आपण एकदा तिथे जावं आणि बघावं तेव्हा कळेल की कुठल्या प्रकारची दारू तिथे येते कुठल्या प्रकारचं व्यसन लोकांना लागतंय अत्यंत प्रकार तिथे चालू आहे आणि म्हणून आमच्या मुलांनी तिथे बाहेर पवित्र पुन्हा एकदा आहे याच्या पुढे हे चालत राहील हे बंद होणार नाही कारण जो गैरप्रकार चालू आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे ना आज बरीच मुलं व्यसनाधीन झालेली आहेत त्या गाव गावातली कोण असेल त्याच्या आजूबाजूचे जे गावं आहेत ही पूर्णपणे व्यसनाधीन झालेली मुलं कारण कोण आहे पर्टिक्युलर एकाच एरियामध्ये दिले तुमच्या नगरपासूनची मुलं इथे येतात आणि जाताना त्यांचा एक्शन होतो कुटुंबचे कुटुंब उद्ध्वस्त होतात त्याला कारणीभूत कोण आहे शासनाच आहे आणि शासनाने सुद्धा माझा शासनाने विनंती आहे अशा प्रकारचे रस्ते लगतला जे तुम्ही ठेकेदारी देत आहे ना बारची हे बंद करा हे थांबवा जेणेकरून कुटुंबच्या कुटुंब उद्धव होतात हे थांबतील आणि चांगला महाराष्ट्र पोलिसांनी वगैरे काय मला फोन केला होता पोलिसांनी पनवेल पोलिस स्टेशन मधून मला फोन आला होता की अशा अशा प्रकारे आपल्या मुलांनी आपल्या मुलांकरवी बार तोडी प्रकरण झालेलं आहे मी म्हटलं मी पोलिसांनी येतो काय त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला मी तपासतो आणि त्यांना हजर करतो तुझं नाव माझं नाव केसरीनाथ पाटील मी मनसे जिल्हा सचिव रायगड